खंबाटकी बोगद्यात मालवाहतूक करणारा कंटेनर अडकल्याने सुमारे एक तास वाहतूक ठप्प. सातारा तालुक्यातील अंगापूर वंदन येथे मोठ्या भावाने लहान भावाला पोटात सुरा खुपसून केले जखमी. सातारा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. विविध प्रश्नासंदर्भात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना दिले निवेदन. ओबीसी संघटनेकडून मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध. ओबीसी संघटना अध्यक्ष भरत लोकरे यांनी दिली माहिती. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक जागा मिळाव्या, जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी केली मागणी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याविरोधात ओबीसी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर केली निदर्शने. जिल्हाधिकाऱ्यांनी अन्याय करणाऱ्या कारखानदारांवर कारवाई करावी, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी केली मागणी. महायुती म्हणून आम्ही फरफट करून घेणार नाही, आम्ही सुद्धा लोकसभा निवडणूक लढणार, आमदार दीपक चव्हाण यांचे फलटण येथे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथे ग्रामसभेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचा ठराव करण्यात आला मंजूर. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेच्या ठिय्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. वाई तालुक्यातील धावडी गुंडेवाडी हद्दीतील वृक्षतोडीकडे वनविभागाचे दुर्लक्ष. कराड तालुक्यातील उंब्रज बाजारपेठेत निर्माण झालेला विस्कळीतपणा दूर करण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रयत्न. वाई तालुक्यातील बोपेगाव येथे महावितरणच्या डीपीतील पन्नास किलोची तांब्याची तार चोरट्यांनी केली लंपास. भुईंज पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. जावली तालुक्यातील कुडाळसह मेढा या ठिकाणी मेढा पोलिसांचा अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर छापा. जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना व्यावसायिक व्यासपीठ मिळत असल्याचे D Y S P Ashwini Shedge यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे प्रतिपादन.
सातारा तालुक्यातील हमदाबाद येथे कारच्या अपघातात आजोबा व तीन महिन्याच्या लहान बाळाचा जागीच मृत्यू. सातारा तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. खासदार उदयनराजे भोसले यांचे कार्यकर्ते संग्राम बर्गे यांची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले नियुक्तीपत्र. नवमतदार नोंदणीचा टक्का वाढवण्यासाठी विशेष परिश्रम घ्या, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश. धनगर आरक्षणासाठी माण तालुक्यातील म्हसवडमध्ये कडकडीत बंद. म्हसवडकरांनी उपोषणकर्त्यांना दिला पाठिंबा. कराड तालुक्यातील नांदगावात मुळीकवाडी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याचे खडीकरण खासदार श्रीनिवास पाटील यांच्या प्रयत्नांना यश. माण तालुक्यातील दहिवडी येथील सिद्धनाथ पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार जयकुमार गोरेंच्या सहकार परिवर्तन पॅनेलचा एकतर्फी विजय. विजयानंतर जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांनी केली गुलालाची उधळण. माण तालुक्यातील दहिवडी येथे मार्डी रस्त्यावर डंपरची विद्युत खांबाला जोरदार धडक. परिसरातील विद्युत पुरवठा काही काळ खंडित. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. आंतरराष्ट्रीय मानव अधिकार सामाजिक न्याय आयोगाची खटाव तालुक्यातील मायणी येथे बैठक संपन्न. धनगर आरक्षण संदर्भातील उपोषणात माण तालुक्यातील म्हसवड येथे धनगरी ओव्यातून सरकारवर साधला निशाणा. कराड कोयना वसाहत येथे लागलेल्या आगीत इंडस्ट्रीतील साहित्य व मशीन जळून खाक, सुमारे पस्तीस लाख रुपयांचे नुकसान. कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीची रेकॉर्ड ब्रेक कामगिरी. एकाच बैठकीत दोनशे सहा प्रकरणांना मंजुरी. पाटण तालुक्यातील तळमावले येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित, पोलीस अधिकाऱ्यांनी केले उद्घाटन. संजीवराजे नाईक निंबाळकरांना खासदारकीसाठी जीवाची पराकाष्ठा करणार, आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे फलटण येथे प्रतिपादन. कोरेगावच्या शहर विकास आराखड्यात व्यापक बदल, सुमारे पासष्ट आरक्षणामध्ये करण्यात आला बदल. कोरेगाव नगरपंचायतीने प्रसिद्ध केला सुधारित आराखडा. परमपूज्य हिरा मोरे महाराज पुण्यतिथीनिमित्त खटाव तालुक्यातील औंध येथे विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न.
मोडी लिपीतील कुणबी नोंदणी तात्काळ मराठी भाषेतून करून मिळण्याची मराठा समाजाची प्रांत अधिकाऱ्यांकडे वडूज येथे मागणी. माण तालुक्यातील दहिवडी येथे सिद्धनाथ सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी पंच्याहत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान. खटाव गावातील केशव पाटील विकास सोसायटीच्या चेअरमनपदी गणेश देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी अनिल कुदळे यांची बिनविरोध करण्यात आली निवड. विद्यार्थ्यांनी कौशल्य विकास उपक्रमाचा लाभ घ्यावा, वाई तालुक्याचे माजी आमदार मदन भोसले यांनी केले आवाहन. मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या परिश्रमाबद्दल आमदार शशिकांत शिंदे यांचा मराठा संघर्ष समितीने कोरेगाव बाजार समितीत केला सत्कार. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने माण तालुक्यातील बिजवडी येथे घनकचरा निर्मूलन व सांडपाणी व्यवस्थापन कामाचे करण्यात आले भूमिपूजन. आगामी निवडणुकीसाठी फलटण शहर व तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, सातारा जिल्हा काँग्रेस प्रभारी श्रीरंग चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. पाटण तालुक्यातील घाणबी येथे गव्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. कराड येथील कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू. कष्ट करण्याची जिद्द आयुष्यात यशस्वी बनवते, कराड तालुक्यातील शिवडे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांचे प्रतिपादन. माण तालुक्यातील दहिवडी येथील सिद्धनाथ पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक शांततेत पार पडली. कराड तालुक्यातील कोयना वसाहत व जखिणवाडी येथे तडीपार असणाऱ्या दोघांना पोलिसांनी केली अटक. वाई शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर वाई पालिका करणार कारवाई. पालिकेचे आरोग्य अधिकारी सागर सरतापे यांनी दिला नागरिकांना इशारा.